राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला लालबावट्याच्या गड्याला सुरंगाण्यात सुरंग लागलाय आमदार नितीन भाऊ पवार यांचा सुरगाणा तालुक्यात दौरा असताना व बोरगाव येथील रमेश गावित यांच्या दुकानाची निमित्त आमदारांनी भेट दिली दुपारी वाघधोंड येथील सभा मंडप व गाव अंतर्गत रस्ता विकासकामी भूमिपूजन केले यावेळी वाघधोंड पाणी व कळंबने येथील कम्युनिस्ट पक्षाच्या यांचे विकास कार्य बघून अनेक लालबावटा कार्यकर्ते पक्षाला सोडचिठ्ठी देणं चालू झालंय यावेळी राजू पवार तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवसु गायकवाड उपजिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक भास्कर अलवाड तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस सावळीराम देशमुख योगेश देशमुख एकनाथ पवार अशोक गवळी काळू बागुल राजू शेठ पाटील पुंडिक पवार आनंदा झिरवाळ तुकाराम शेठ देशमुख विजू देशमुख सकाराम सहारे पुंडलिक खंबाईत परशुराम कांबडी पांडुरंग भोये गंगा भोये परशुराम कडाळी यांच्यासह असंख्य लालबावटा कार्यकर्ते यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा